नमस्कार मंडळी, स्वागत आहे आणखी एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. आज आपण नाश्त्यासाठी दोन झटपट तयार होणाऱ्या रेसिपी तयार करणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे अगदी साधी सोपी अशी आहे, त्यामुळे करायलाही अजिबातही जास्तीचं इथे कुठे आपण साहित्य, मसाला किंवा तेलही वापरलेलं नाही. अगदी चमचाभर तेलाचा इथे वापर केलेला आहे. काहीतरी हेल्दी पौष्टिक असा नाश्ता करायचा असेल तर नक्कीच तुम्ही ह्या दोन्ही रेसिपी ट्राय करू शकता. प्रोटीन फायबरयुक्त अशा ह्या दोन्ही रेसिपी आवर्जून तुम्ही नाश्त्याला करून बघा आणि तुम्हाला कशा दोन्हीही रेसिपी वाटल्या ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी पूर्वतयारी म्हणजे इथे बघा, मी एक वाटी मुगाची डाळ 1 तास आधी भिजत घातलेली होती. मुगाची डाळ भिजायला जास्त असा वेळही लागत नाही, लगेचच मुगाची डाळ ही भिजली जाते आणि एका तासामध्ये चांगल्या प्रकारे ही डाळ भिजली जाते. त्यासाठी जास्त वेळ तुम्हाला भिजत घालण्याची सुद्धा गरज नाही. आता या डाळीमधलं पाणी आपण टाकून एकदा ही डाळ स्वच्छ धुवून घेणार आहोत, कारण डाळी भिजत घातल्यानंतर त्याला थोडा उग्र वास येतो, त्यासाठी त्यातलं पाणी आधी टाकून द्यायचं आणि नंतर ती डाळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. आता डाळ धुतल्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ पाणी न टाकता सुरुवातीला टाकून घेणार आहे. आता डाळ पूर्ण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि आता त्यामध्ये आपल्याला आलं टाकून घ्यायचं आहे. तर अर्धा इंच आलं मी मिक्सरच्या भांड्यामध्येच डाळीसोबत बारीक करण्यासाठी टाकलेलं आहे आणि ज्या वाटीने मी डाळ मोजून घेतलेली होती त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी मी या डाळीमध्ये बारीक होण्यासाठी टाकणार आहे. यापेक्षा जास्त पाणी टाकू नका. तर इथे अर्धी वाटीच पाणी मी टाकलेलं आहे आणि डाळ आपल्याला पूर्ण बारीक करून घ्यायची आहे. यामध्ये अजिबातही डाळीचे कण राहायला नको. आणि डाळ इथे बघा मी अशी पूर्ण बारीक करून घेतलेली आहे, त्यामुळे बघा डाळ ही गरम होते आणि एक प्रकारे डाळ ही हलकी होते. तर इथे त्यासाठी डाळ आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. इथे नाश्त्यासाठी अजिबातही सोडा, इनो कसलाही वापर केलेला नाही. तर इथे बघा डाळ बारीक करून तर झालेली आहे. यामध्ये आता काही साहित्य टाकूयात. तर इथे एक मध्यम आकाराचा कांदा मी बारीक असा चिरून घेतलेला आहे, तो कांदा आपल्याला इथे टाकायचा आहे. जर कांद्याची पात असेल हिरवी तर ती देखील थोडीफार टाकली तरीही चालेल. तर आता इथे 3 हिरव्या मिरच्या काप करून घेतलेल्या आहेत, त्या टाकलेल्या आहेत. आणि इथे मी असं एक छोटं टोमॅटो होतं तर ते बारीक असं चिरून घेतलेलं आहे. हिरवी मिरची जर काप घालायची नसतील तर थोडी जाडसर कुटून घेतली तीही टाकली तरीही चालेल. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली, सुरुवातीला थोडी टाकलेली होती, आणखी थोडी वाढवली मी आणि नंतर चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेतलं. इथे पाव चमचा मी जिरं टाकून घेतलेलं आहे आणि धना पावडर अगदी बघा इथे मी अर्धा टीस्पून एवढीच टाकलेली आहे आणि हळद टाकलेली आहे. आता सर्व साहित्य टाकून घेतल्यानंतर आपल्याला सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे बघा, जी डाळ आपण बारीक करून घेतलेली आहे त्यामध्ये अजिबातही डाळीचे कण राहू दिलेले नाहीत. त्यामुळे बघा डाळ हलकी अशी तयार होते. त्यामुळे इथे तुम्हाला सोडा, इनो कसलीही गरज वाटत नाही या नाश्त्यासाठी वापरायची. नाश्ता तसाच हलका होतो. तर बघा, हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण चटणी तयार करायला घेणार आहोत. तर चटणी ही आज तुम्हाला थोडी वेगळ्या पद्धतीची दाखवते. तर इथे आपण एक लहान वाटी भरून चना डाळ घेतलेली आहे. तर इथे आपण ही चना डाळ भाजून घेणार आहोत. त्यासाठी चमचाभर तेल टाकून घेतलेलं आहे. तेलामध्ये डाळ खमंग अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे, पण जास्तही डाळ जाळायची नाही, म्हणजे वरून त्यावर जास्त असे काळपट डाग पडायला नको. आता डाळ भाजत असतानाच यामध्ये 3 हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत, म्हणजे डाळीसोबत त्याही भाजल्या जातील. 3 ते 4 लसूण पाकळ्या देखील टाकून घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच आलंही टाकलेलं आहे. आता यामध्येच आपण कढीपत्तासुद्धा टाकून घेणार आहोत. तर कढीपत्त्याची 10 ते 12 पाने टाकलेली आहेत आणि सर्व साहित्य खमंग असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. यामधला जो लसूण आहे तोही कच्चा राहायला नको. तर इथे सर्व साहित्य आपल्याला भाजायला 5 मिनिटं लागतात, यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. आता बघा, इथे सर्व साहित्य आपलं भाजून झालेलं आहे आणि डाळही हलकी सोनेरी रंगाची झालेली आहे. तर आता हे आपण पूर्ण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर इथे बघा, थोडं थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी डाळ काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण कोथिंबीर टाकणार आहोत. तर आता सध्या बाजारात हिरवीगार अशी कोथिंबीर आलेली आहे. तर इथे भरपूर प्रमाणात मी कोथिंबीरचा वापर केलेला आहे आणि अगदी 2 ते 3 चमचे दही वापरलेला आहे. दह्याऐवजी तुम्ही लिंबाचा रसही वापरू शकता. आणि यामध्ये चवीनुसार मीठ आणि अगदी डाळ बारीक होण्याइतकं मी पाणी टाकलेलं आहे. गरज वाटली तर थोडं अजून टाकणार आहे. तर बघा, इथे मी डाळ बारीक करून म्हणजेच चटणी बारीक करून घेतलेली आहे. आणि बघा, चटणी अशी पूर्ण बारीक करायची, त्यामध्ये अजिबातही डाळीचे कण राहायला नको, त्यामुळे चटणीला घट्टपणा चांगला येतो. तर इथे बघा, आता तडका देणार आहोत चटणीवर. त्यासाठी 3 चमचे तेल गरम करून घेतलं. तेल गरम झाल्यावर पाव चमचा मोहरी आणि 1 लाल सुकी मिरची घातली आणि हा तडका आपल्याला या चटणीवर ओतायचा आहे. बघा, ही चटणी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. वरूनही थोडी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकते, ही ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकली तरीही चालेल. आता बघा, चटणी एकदा आपण पूर्ण मिक्स करून घेणार आहोत आणि चटणीला दाटसरपणा बघा किती छान आलेला आहे. तर ही चटणी आपली तयार झालेली आहे. आता आपला जो नाश्ता आहे तो आपण तयार करायला घेणार आहोत. तर बघा, इथे चटणी बाजूला ठेवणार आहोत आपण आता आणि नाश्ता तयार करू. तर त्यासाठी मी असं एक पॅन गरम करून घेतलेला आहे. अगदी चमचाभरच तेल मी इथे टाकणार आहे. तर आता आपल्याला मिश्रण पॅनवर टाकून घ्यायचं आहे.
इथे तुम्हाला कितपत जाड पातळ असा नाश्ता हवा आहे त्यानुसार मिश्रण कमी जास्त टाकून घ्यायचं. आता तुम्हाला कधी थालीपीठ खायची इच्छा झाली तर तुम्ही अशा पद्धतीचं थालीपीठ तयार करू शकता. याला खरंच थालीपीठासारखी चव येते. तर आता बघा मिश्रण आपलं पसरवून झालेलं आहे. यावर झाकण ठेवून घेऊया आणि 5 मिनिटे वाफ काढून घेणार आहोत. गॅसची स्पीड मीडियम ठेवायची. आणि इथे आता बघा 5 मिनिटं झालेली आहेत. आता वरचं मिश्रण जे होतं ते बघा कोरडं झालेलं आहे. तर आता आपण हा नाश्ता पलटवून घेणार आहोत. दोन्हीही बाजूनी आपल्याला यावर सोनेरी डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला जर कुरकुरीत असा हवा असेल तर थोडा आणखी हा शिजवून घ्यायचा. तुम्हाला ज्या पद्धतीचा आवडेल तसा तुम्ही भाजू शकता. तर बघा असे दोन्हीही बाजूनी आपल्याला यावर सोनेरी डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि आता परत यावर आपण झाकण ठेवणार आहोत आणि दुसरीही बाजू वाफेवर आपण शिजवून घेणार आहोत. अगदी 5 मिनिटात नाश्ता तयार होईल. तर बघा आता 5 मिनिटाची परत एकदा वाफ मी काढून घेतलेली आहे आणि तुम्हाला दुसरीही बाजू दाखवते मी कशा पद्धतीने तयार झालेली आहे. तर बघा दुसरीही बाजू आपली अशी छान शिजल्या गेलेली आहे आणि आलटून पालटून आपण 1 ते 2 वेळा हा पलटवून शिजवून घेणार आहोत. आणि बघा याला रंगही किती छान आलेला आहे आणि किती कमी साहित्याचा इथे आपण वापर केलेला आहे. तर असा झटपट तयार होणारा मूग डाळीपासून तुम्ही सुद्धा नाश्त्यासाठी नक्की हा पदार्थ ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. आता इथे तुम्हाला नाश्ता कसा झालेला आहे ते सुद्धा एकदा दाखवते बघा. इथे बघा सोडा इनो कसलाही मी वापर केलेला नाही. आता आपला नाश्ता खरंच सॉफ्ट झालेला आहे का ते सुद्धा आपण एकदा चेक करून घेणार आहोत. तर तुम्हाला बघा इथे चमचाभर तेलाचा वापर करून झटपट तयार होणारा हा नाश्त्याचा आणि पोटभरीचा पदार्थ नक्की एकदा करून बघा. तर बघा इथे हाताने चुरगळून सुद्धा तुम्हाला दाखवत आहे. तर आहे ना अगदी सॉफ्ट. तर आता तोडून सुद्धा तुम्हाला दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते सुद्धा सांगायला विसरू नका. आता हा तर एक आपला नाश्त्याचा पदार्थ झालेला आहे. आता दुसरा आणखीन एक झटपट तयार होणारा नाश्त्याचा पदार्थ तयार करू. तर त्यासाठी इथे 1 वाटी मी मसूर डाळ भिजत घातलेली होती 1 तासासाठी. ही डाळसुद्धा जास्त वेळ भिजत घालावी लागत नाही, तशी तर ही अर्ध्या तासातच भिजली जाते. तर बघा इथे डाळ 2 पाण्याने स्वच्छ परत एकदा धुवून घेतलेली आहे आणि आता ही डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करण्यासाठी टाकायची आहे. तर इथे बघा यामध्ये आपण डाळ आणि इतर काही साहित्य टाकून घेणार आहोत. तर इथे मसूरची डाळ तशी तर आपण बऱ्याचदा खायचं टाळतो, पण या पद्धतीचा जर तुम्ही नाश्ता केला तर अगदी लहान मुलं तर काय अगदी मोठी मंडळी ही आवडीने मसूरची डाळ खातील. तर इथे आता आपण यामध्ये अर्धी वाटी बारीक रवा टाकून घेणार आहोत. ज्या वाटीने आपण मसूर डाळ मोजून घेतलेली होती त्याच वाटीने अर्धी वाटी बारीक रवा टाकून घेतला.
वाटीसुद्धा तुम्हाला परत एकदा मी दाखवते आणि याच वाटीने आपल्याला यामध्ये पाणीसुद्धा मोजून टाकायचं आहे. आता एक मध्यम आकाराचा टोमॅटो मी जाडसर असा चिरून घेतलेला आहे, तोही टाकलेला आहे आणि एक वाटी इथे आपण पाणी यामध्ये टाकणार आहोत. दह्याचा अजिबातही इथे वापर केलेला नाही. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकलेली आहे. यामध्ये आपल्याला अर्धा इंच आलं टाकायचं आहे आणि चवीनुसार मीठ तसंच लाल तिखटसुद्धा यामध्येच आपल्याला चवीनुसार टाकायचं आहे. म्हणजे सर्व साहित्य आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हे पूर्ण मिश्रण तयार करणार आहोत. यामध्ये सुद्धा आपण अजिबातही सोडा, इनो कसलाही वापर करणार नाही. आणि डाळ बघा पूर्ण मी बारीक करून घेतलेली आहे. डाळ चांगल्या प्रकारे बारीक करायची, यामध्ये जाडसर असे कण राहायला नको. आणि तयार मिश्रण बघा आता एका भांड्यामध्ये काढून घेते आणि याची कन्सिस्टन्सीसुद्धा तुम्ही बघू शकता. आपल्याला यापेक्षा जास्त पातळ हे मिश्रण करायचं नाही. आता तयार झालेलं मिश्रण अगदी नाश्ता करण्यासाठी आपलं हे तयार झालेलं आहे. यामध्ये काहीही टाकण्याची गरज नाही. तर इथे आता आपण तवा ठेवून घेणार आहोत आणि तवा आपल्याला चांगला असा गरम करून घ्यायचा आहे. इथे तव्याचं टेम्परेचर खूप महत्त्वाचं आहे. गॅस चालू केलेला आहे आणि बघा तवा गरम झाल्यानंतर यावर आपण हलकंसं पाणी शिंपडून घेणार आहोत आणि टिश्यू पेपरने पूर्ण तवा पुसून घेणार आहोत. आता पूर्ण तवा पुसून घेतल्यानंतर यावर आपल्याला मिश्रण टाकायचं आहे आणि मिश्रण इथे आपण टाकल्यानंतर जेव्हा मिश्रण आपण पसरवून घेतो तेव्हा आपल्याला गॅसची स्पीड फुल करायची आहे. आणि परत एकदा याची कन्सिस्टन्सी तुम्हाला दाखवून देते. तर इथे मी तव्यावर 2 चमचे मिश्रण टाकून घेतलेलं आहे. तर आता पूर्ण मिश्रण आपल्याला पसरवून घ्यायचं आहे आणि मिश्रण पसरवत असतानाच मी गॅसची स्पीड इथे फुल केलेली आहे. तर इथे मोठ्या स्पीडवरच आपल्याला हा dosa भाजून घ्यायचा आहे, त्यामुळे हा dosa कुरकुरीत तयार होतो. आणि बघा इथे हे मिश्रण अगदी लगेच कोरडं व्हायला सुरुवात होते. आता यावर आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकणार आहोत. आता कोथिंबीर टाकल्यानंतर ही कोथिंबीर निघायला नको आणि dosa कुरकुरीत होण्यासाठी फक्त मी ब्रश तेलामध्ये बुडवून घेतलेला आहे, यावर तेल टाकलेलं नाही आणि तेलाचाच ब्रश मी यावर फिरवून घेणार आहे. म्हणजे आपली कोथिंबीर या गरम झालेल्या तेलामध्ये शिजलीही जाते आणि डोसाही कुरकुरीत होतो. तर बघा याला डोशाला आता हलकासा रंग यायला सुरुवात झालेली आहे, पण अजूनही आपल्याला dosa भाजून घ्यायचा आहे. तर बघा आता हा dosa कडा बघा सुटायला लागलेले आहेत. तर हा dosa आपल्याला काढून घ्यायचा आहे. अगदी सहज हा तव्याच्या वेगळा होतो आणि बघा हा कुरकुरीत असा इन्स्टंट आपला मसूर डाळीचा dosa तयार झालेला आहे.
तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा मसूर डाळीचा वापर करून हा इन्स्टंट dosa नक्की करून बघा, म्हणजे हेल्दी नाश्ताही होतो. आणि मी ज्या दोन रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, अगदी 1 चमचा तेलाचा वापर करून सोडा इनो कसलाही वापर न करता तुम्हाला ह्या दोन्हीही रेसिपी कशा वाटल्या, तुम्हाला खरंच रेसिपी उपयुक्त वाटल्या असतील आणि चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब करून लाईक करायला विसरू नका. पुन्हा अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत आपण नक्की भेटूया. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.